शंभर कसं ते केलं ना.
लय जोरदार पाऊस झालाय आमच्या इकडं. बघा तुम्ही कसं पाणी साचलंय वा वावरानं.
दुखले नाही तुम्ही नाही का?
भिजलं नाही.
आव कोणी कोण झाल्या
त्या गाडीवर आहे त्याला गुन्हा तुम्ही उगव.
मग सडकन लागू ना तुम्ही बी.
त्या गाडीवर या बाई होता.
गाडीवरले आहेत हा?
हम्म.
पण तिकडून तर पाहणं झालं
हे बघा लय पाऊस पडलाय बद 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 आणि कापूसही झोपलाय.
लय पडा बद बद.
काय इथं बैलगाडी भिजली. ते आमच्या अण्णा आहेत, अण्णा भिजले तर ते पहा म्हणा शेतकऱ्याचं असंच असतंय म्हणे. सगळं पाणी पाणी झाले. काले बी आला पाऊस, आजही बी आलाय.
हे बांधता हो वरून.
हा बांधायचं करा.
करायचं नाही म्हणून.
नाही.
हे बघा कसं पाणी झालंय ते. हे बघा आहे ते गठुडं दे की मी घेते मात्र. चला ह्याचं नाही आणि इकडं घेते मी.
घेते की.
चल पुन्हा घे मग पडशील माय कुठं.
बबले भुताड चालतंय का आता? भुताड सगळे हे करते.
माईने बघा कसं घोंगडं घेतलंय. चला तुम्हाला यायली का ओळखू माय? येईल ओळखू.
वडेवाली माहे.
कोडवाली आहे म्हणा माय. बघा म्हणा माय कोडवाली आहे म्हणा. हे बघा. आणि हे इकडे बघा कसा कापूस झोपलाय. आज लईच विचित्रच जरा पाऊसच होता बघा.
पाऊसच पडायचा तसा मग. हम्म.
सगळीकडे धो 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 पाऊस. आम्ही बसलो होतो खोपीला. हे झाडे मोड येतं काय काय जाग्यावर.
हो का मग?
चला आता काय करावं मग.
जाऊ दे, जायचं असलं तर जाऊ इथून मग.
पाऊस की आता पाणी आले का काय ओढ्याला? ते
गेलेच आता कुठेतरी
आलं असं जरा जरा पाणी.
एवढं पाणी आलं.
तारावर चले आणि चरावं लागायले.
आले का पाणी काय माहित बाय आता.
काय कसं पाणी
पाणी आलेच आता ओढ्याला. दमन चला, पाय घिसकरा.
तुम्हाला म्हणायचं चला असं कडी कडी.
बरं चला आता खरी आधी बघू की चला काय आहे काय नाही, कसं आहे ते.
तुला पुरा आलता म्हणा गेलो ना, पुरा पण जायना गेलो. नाही लय पाणी, पाणी नाही लय.
छे अरे म्हणजे मागे आले की पाणी जरा जरा
म्हणतो की पावसा तुला
म्हणल्या की पुलावून जातो कोण्या. चला माय,
म्हणाले कसं चला की
मग तिथून
हे पहा कसं पाणी आले तर कसं जावं या पाण्यातून.
पाणी आलेलं आहे, कसं जावं पाण्यातून?
<laughs> रोज आमचं महिला मंडळ असंच याच रस्त्यानं कसरत करते बघा.
चला हं? चला मग तिथून जाऊ. कसं कसं जावं
हे बघा
तिथून गेलो
पाणी पाय दिसायचे.
पाऊस आले त्याच्यामुळं आता दुसरीकडून चलत कोणी कोण काढतात वाट कोण आठवाय आता.
चला मग चला, माहित नाही आम्हाला. तेच म्हणाले नाही पुरा आला म्हणलं चल वरच्या
हो चल.
त्या उतरा आता कोणी कोणतरी जाणार आहे. हो काठी आहे तरी कोणी असं येड्या बाबाचं. चला चला त्या काय.
बाबा बाबा.